शहरामध्ये उन्हाचे तापमान हे दिवसेंदिवस वाढत चालले असून 44 डिग्री सेल्सिअस पेक्षाही जास्त तापमान वाढत असल्याचे समजले आहे. याच उन्हाचा फटका आज ST महामंडळातील कार्यरत असलेल्या ड्रायव्हरला बसला आहे.
पेक्षाही जास्त तापमान वाढले असल्याचं समजत आहे. याच उन्हाचा फटका आज ST महामंडळातील कार्यरत असलेल्या ड्रायव्हरला बसला आहे. आज दुपारी 3 वाजेच्या सुमारास बस क्रमांक MH 26 M 3036 चालक DA Lokhande व वाहक DK पिल्ले हे आपले कर्तव्य बजावित होते. सदरील सिटी बस ही आसना ते पांगरी डेंटल कॉलेजपर्यंत धावणारी होती. त्यानंतर ही बस गुरुद्वारा चौरस्ता परिसरात आल्यानंतर दुपारी 3च्या सुमारास उन्हाचा पारा हा खूप वाढला होता. याच उन्हाचा फटका चालक DA Lokhande यांना बसला व बस चालवित असताना त्यांना अचानक चक्कर आली व त्यांची तब्येत बिघडली. त्यांना आपली तब्येत ही बिघडली असल्याचं लक्षात येताच त्यांनी आपली बस रस्त्याच्या बाजूला नेऊन उभी केली व स्टेअरिंगवर आपले डोके ठेवून बेशुद्ध झाले होते. अचानक ड्रायव्हरनी बस बंद का केली म्हणून प्रवाशांनी पाहिले असता ड्रायव्हरने आपले डोके स्टेअरिंगवर टाकल्याचे दिसून आले व ड्रायव्हरला उलटी होत होती म्हणून काही प्रवाशांनी त्यांच्या डोक्यावर थंड पाणीही टाकले व प्रवाशांच्या मदतीने ऑटोमधून चालक यांनी शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी योग्य ते उपचार केला असून पुढील तपास सुरू असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे.
झालं होतं नेमकं?
गाडी चालू होती. मी राजकारणापासून बसलो आणि मला जायचं होतं आसर्जनला. मग तिथून व्यवस्थित आणली गाडी दवाखान्यापर्यंत. पुढं गुरुद्वारा चौरस्त्यापर्यंत गेल्यानंतर मग त्यांना चक्कर आली. गाडी जे बंद केली त्यांनी आणि स्टेअरिंगवर हात ठेवून झोपी गेले आणि उलट्या उलट्या करू लागले थोडेसे. आणि मग आम्ही सगळे लोक उतरून त्यांच्याजवळ गेलो. काय झालं काय झालं विचारलं तर ते म्हणले मला चक्कर आली आणि अंधारी आली डोळ्याला, असं बोलत होते ते. तर मी ऑटो आणि कंडक्टर मला म्हणले, मी संजय सरपाते, आसर्जन.
राहणार?
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. तोपर्यंत पुन्हा भेटू. नमस्कार.